त्या पोरांचा माझा, यांच्या प्रमुखाचा माझा 1990-95 पासून परिचय आहे. आम्ही बरोबर काम करतो. आमची सगळी मतं जुळतात असं नाही. तसा तो फार शहाणा आहे, तो लोकांचं काही स्वीकारत नाही, पण तरी देखील आपण सर्वांनी मिळून त्यांना सहकार्य केलं पाहिजे. आजचा प्रसंग देशावर आलेली भयंकर आपत्ती आहे. ब्रिटिश नव्हते वाईट, तेवढा सध्याचा कारभार वाईट आहे. जर तुम्हाला दररोजच्या जीवनात कळत असेल तर ताकावर सुद्धा कर आहे. ताकावर कधीच नव्हता, कर नव्हता. तुकाराम महाराज म्हणतात, नका देऊ दूध जयामध्ये सार, ताकाचे तरी करा उपकार. लोणी काढून घ्या, दूध नका देऊ, पण ताकाचे तरी उपकार करा. असं आम्ही नाही ऐकत. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की देव नाही तया पूजी कोण भक्त. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात देव नाही तया पूजी कोण भक्त. वाचा असं अभंग आहे ज्ञानेश्वर महाराजांचे. ते असं पुढे म्हणतात की स्वर्ग नर्क या कल्पना मूर्खपणाची आहे. कोण म्हणतायत? मी नाही म्हणत. कोण म्हणतायत? अरे बोला ना. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की आणि जे ऐकतील सांगतील दोन्ही मूर्ख. एवढं तर क्लिअर आम्हाला संदेश दिलेले आहेत आमच्या संतांनी. कुठून परंपरा आहे? चार्वाकापासून परंपरा आहे. संविधानामध्ये या सगळ्यांचे विचाराचा अंतर्भाव आहे. सर्व संत ते एका दिवसात केलेलं नाही. ची सुरुवात 1930 साली झाली.
कुठलं?
ते हे आमच्या 1.5 वर्षात संविधान कोणाचे, ज्यांनी बहुजन समाजासाठी काम केलं त्यांची.
सरांसोबत.
संविधानाला तर ब्रह्मबुद्धांचा विरोध होता, म्हणजे त्यांनी संसदेत संविधान समितीत जाऊन विरोध केला होता की आम्हाला हे संविधान नको. बाबासाहेबांचे पुतळे जाळले, माझ्या माहितीप्रमाणे तिरंगा जाळला, संविधान जाळलं. तेव्हा आता संविधानाचे शत्रू सत्तेवर आहेत आणि म्हणून संविधान वाचवण्याची जबाबदारी आमची आहे. फार मोठं भाषण मी देणार नाही, पण एक लक्षात ठेवा की असा प्रसंग देशावर कधी आलेला नाही. ब्रिटिश सुद्धा कायदा पाळत होते, ब्रिटिश सुद्धा जनतेच्या हिताचे कायदे करत होते, त्यांच्या स्वार्थाचे कायदे तर कुणी करणारच नाही. पण आज असे कायदे झालेत की तुम्हाला बोलायलाच बंदी. आता हे जे बोलतोय मी हा गुन्हाच आहे आणि मी गुन्हा करतोय. म्हणून इथे ज्यांनी अगोदर शिबिर घेतलं त्यांचे बॅकआउट झाले, त्यांना मी विनंती करतो की डरो मत, तुम जितना डरोगे उतना ये लोग हमको मारेंगे. तुम्ही जर ताट मानेने उभे राहिलात तर ते मागे सरतात. हजारो वर्षाचा इतिहास आहे. सम्राट अशोकाच्या काळात ते बिळात होते, गांधी मारल्यानंतर ते बिळात होते. जेव्हा जेव्हा देशाची दुसरी शक्ती, पुरोगामी शक्ती आपण तिला म्हणू, ती जेव्हा जागृत होती तेव्हा हे बिळात जातात. आज आमचे पद्धतशीरपणे मेंदू सडवण्याचं काम चालू आहे. आवाज येत नाही? नाही. मी आता 84 वर्षाचा आहे. मी किती दिवस तुमचं काम करणार आहे? तर तुम्हाला 24-25 ची पोर आणली पाहिजेत. मी तर असं म्हणेल की सिनियर लोक उभे आहेत, विद्यार्थ्यांनी इथे पुढे येऊन बसायचं आणि सिनियर लोकांना खुर्च्या द्यायच्या. पुष्कळ लोक येत आहेत आणि त्यांना सगळ्यांना आपण अकोमोडेट करायचं आहे, कारण त्यांना सगळ्यांना आपल्यामध्ये सामील करून घ्यायचं आहे. आलेले नाही, संविधान काय समजून आलेले सगळ्यांना सांगायला आले. आणि ते संविधान जर आपल्याला सांगायचं असेल तर लोकांनी संविधानावरच फक्त चर्चा झाली पाहिजे. त्यामुळं आम्ही कुणीतरी तुमचं शिबिर आयोजित केलंय, आम्ही फार मोठे आहोत, आमचं भाषण ऐका, असे आमचे अजिबात म्हणणं नाही आणि गरजही नाही. गरज कशाची आहे? तर आम्हाला संविधान काय समजून घेण्याची गरज आहे. आणि ह्या पोरांनी खूप अभ्यास केलेला आहे, त्यांच्यामुळे आम्ही पण अभ्यास केलेला आहे. फक्त त्यांच्या तोंडातून तुम्ही संविधान काय ऐकलं तुम्हाला जास्त कळेल, आमच्या तोंडातून नाही. तेव्हा माझी अशी विनंती आता की आपण 2 दिवस सगळं सोडून, कारण सगळं सोडून म्हणजे संविधान असेल तर सगळं सुटलंय आपलं, संविधान नसेल तर आपलं काहीच राहणार नाही. तेव्हा तुम्ही ठरवा की आपलं काहीतरी ठेवायचंय का सगळं सोडून द्यायचं. तेव्हा आता 2 दिवस फोन येतील, अनेक व्यवधान आहेत आमच्या मागे आहेत. आमचा ते औरंगाबादला जवळचा मित्र गेला, मला ते जायला पाहिजे होतं पण मी नाही गेलो, ते भावासारखा मित्र होता. म्हटलं तो तर गेलाच आहे आता, आता यांना बघू, जी जिवंत आहेत मित्र त्यांच्याशी काम केलं पाहिजे आपण. आणि खरोखर खरोखर आपली ही वेळ हीच आहे की आपल्या घरात प्रेत असलं तरी ते सोडून आम्ही संविधान जागर केला पाहिजे. नाही तर आम्ही काही लायकीचे नाही आणि आमचं वय काय फुकट गेलं असं आम्ही समजू. त्यामुळे आमचा जो आम्हाला जी विनंती आहे, समाजवादी असेच आहे, समाजवाद्यांना फोन आणि वर्तमानपत्र त्यांचे सुटतच नाही, सोडून देऊ आपण. तेव्हा आता मी थांबवतो. तुम्ही सगळ्यांनी ऐकायचंय, जेवण इथंच आहे, नाश्ता इथंच आहे, चहा इथंच आहे आणि आम्ही पण इथंच आहोत. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय भारत.
धन्यवाद साहेब.